वंदनीय महाराज लिहितात,
अर्पिला हे
नको सांगणे
तुला हो हे नको सांगणे तुला,
तू साक्षी जगाचा,
कीर्ती तुझी ऐकली, तू साक्षी जगाचा, कीर्ती तुझी ऐकली. या आयुष्याची दोरी कमी जाहली, या आयुष्याची दोरी कमी जाहली. येऊ दे जरा आता तरी माऊली, या आयुष्याची दोरी कमी जाहली, या आयुष्याची दोरी कमी. लागला श्वास खरखरा, जीव होतो पिसा घाबरा, हो जीव
जीव होतो पिसा घाबरा.
लागला श्वास खरखरा, जीव होतो पिसा घाबरा.
वासना तुझ्या या
दर्शनात राहिली, तुझ्या दर्शनात राहिली. या
आयुष्याची
दोरी कमी जाहली.
भाऊ, आपलाही असंच आहे. आता आपण दररोज पाहू राहिलो, कोणी मोटरसायकलच्या अपघातात जाऊन राहिलं, कोणी कशात जाऊन राहिलं. आता भंडारा जिल्ह्यातली आताची घटना आहे. एका मुलीला 12वीमध्ये मार्क कमी पडले म्हणून तिनं वैनगंगेत उडी मारली, पण मरण पावली नाही, वाचवलं त्या मुलीला. असं आता मरणाचं झालं. तुकडोजी महाराज लिहितात, मरण गॅरंटी नाही येणार आहे. रतन टाटा को छोडा नहीं मौत ने. कोणाला सोडणार बाबा?
बस सेवा गेला खरी, तव नाम जपे वैखरी हो.
वंदनीय महाराज लिहितात, बस
सेवा के आखरी।
मी त्या आईला, त्यांच्या पूर्वे परिवाराला धन्यवाद देतो की त्यांच्या घरात एवढं दुःख होऊनही समाजाचं प्रबोधन व्हावं. मरकाम तथा धुर्वे परिवार, त्यांनी हा प्रबोधनाचा कार्यक्रम ठेवला. मला आदरणीय संजय पुराम साहेबांच्या सविताताई पुराम मला कल्पना दिली, महाराज अशी घटना आहे, आपण या, म्हणून मलाही हृदयाला वाटलं, कारण इथं असा एक माणूस नाही की ज्याच्या घरात कोणी मेलं नाही. एक माणूस उभं राहा की माझ्या घरात कोणीच नाही गेलं. हे मरण असं आहे. जिंदगी की टूटे ना लड़ी,
प्यार करने
हाँ, मौत है सबके. ए बेटा, त्या 3 पैशाच्या घड्याळले महत्व देऊ नको. हा फरक पडते. ज्याच्या बापानं कमावून ठेवला त्याची अवलाद कधी बनत नाही, लक्षात घ्या. तू मगापासून ते घड्याळच फिरून राहिला, अरे काय लागला त्याच्या मगा, ऐक ना. ते पाय त्या मुली कशा चुपचाप बसून आहे. याद कराव दुनियानं, असे तुम्ही पैदा व्हा. मायबापानं, सालेकसा गावानं नव्हे, पुऱ्या महाराष्ट्रानं नव्हे, भारतानं तुमची किंमत झाली पाहिजे, असे वागा. ते घड्याळ फिरू केवढ्याची अरे घड्याळ, तू घड्याळले किंमत देतो, माई घड्याळ पाय महिन्यातून 10 लाख लोकांना ऐकवतो. हे घे अ मा घड्याळचा टाइम सांग, सांग ते धमक संत. तू शिकला आहे ना, तू बोल, तू नको बोलू, त्यालेच बोलू दे. सांग किती वाजले. हाय अक्कल तुले? घड्याळ तरी समजते काय? मगापासून घड्याळच घेऊन फिरतो. उभा राही ना, किती वाजले सांग. 100 रुपये देतो बक्षीस.
हा, बोल लवकर.
बाबू, लोक रडले पाहिजे. त्या स्वर्गीय विनय ललित साठी आईला आठवण येते. सांगणारे किती वाजले बेटा?
अरे बोल.
100 रुपये देतो ना, दे रे. सांग किती वाजले.
बोल ना लवकर बोल.
नाही ना, हे पैशावाल्याचे पोरं फेल होतात जिंदगीत, लिहून घ्या. दे वापस घड्याळ फेक माई. त्याला मालूम नाही.
पण या कार्यक्रमात सौ विमलताई कचरे, भुरकुडे सर, माननीय अनेक पाहुणे मंडळी आलेली आहे. मी सर्व भावांना, बहिणींना, जी ताई लहान मुलाला घेऊन आली लेकराले, त्या ताईनं इथं या, मी तुमचा सत्कार घेतो. माय छोट्याला कडेवर घेऊन आली त्या आईनं या आणि सत्कार करायला लावतो मी विनय दादाच्या आईला. या ताई.
लेकराच्या आईनं या.
लेकराच्या आईनं या. जिनं मुलाले, आजीनं नका येऊ, तू फक्त लेकरच वागवत राय आजी. त्याच्या मम्मीनं त्या लेकरानं या. हंबरून
पसरली शक्ती जवा गाय, तवा मले तिच्यामध्ये दिसते
या ना एखाद्या बाईनं, जिनं लहान मुलाला. बाबू, बडबड लय करून राहिला कॅमेरामन. ओ पोऱ्या, तू लय गडबड करून राहिला, आवाज बंद कर तुला. तू रेकॉर्डिंग करून राहिला की काय करतो? बस तिकडे जाय तू, तू जाय तिकडे. ए पोरा, त्याले बाजूला करा.
मागचा, मागचा.
ते बडबड करून राहिलं मगापासून.
राजू भाऊ.
येऊ नको देऊ त्याले, नाही तर कॅमेरा बंद करीन मी.
तो उभा आहे झाला.
मला कार्यक्रम आहे, कॅमेरा बंद करीन मी. त्याला येऊ नको देऊ. त्याला मगापासून बडबडच करून आलं, काही किंमत आहे की नाही? 450 किलोमीटर आलो मी. हा, काही लेकरू तुमच्या जवळ, मी बडबडच करून राहिलो, ते मगापासून मला त्रास होऊन राहिला त्याचा.
ताई, समोर या इथं.
आणि ते येते आणि याच्या कानाजवळ बडबड करते.
इथं या जवळ.
त्याला तारतम्य नाही समजत, कसं जगा, कसं बोला.
माईक घ्या तो.
घेऊन आले कॅमेऱ्यावाले.
बोला आता.
बोला आता. काय नाव तुमचं? नाही ना, तुमच्या व्हिडिओ कॅमेऱ्याचं. परमात्मा एक सेवक व्हिडिओ कॅमेरा आहे, चांगला आहे. शांततेनं चालू दे बाबू. हे लक्षात आलं पाहिजे, परमात्मा एक फोटो स्टुडिओ आणि फ्रेमिंग हाऊस. कोणाला दुसरं लग्न करायचं असलं, यायचाच कॅमेरा सांगता. जमलं ना? परमात्मा एक, नाही तर 33 कोटी देव आहेत काय? एकच आहे तो. दीदी, धन्यवाद. हे पहिलं फर्निचर आहे की दुसरं?
दुसरं.
आणि पहिली मुलगी आहे की मुलगा?
मुलगी.
आणि दुसरा?
मुलगा.
मग तर जमलं दीदी.
हो सर.
म्हणजे त्रास नाही.
नाही.
नाही तर मग पोरी झाल्या की होऊ देणं तकलीफ लेकीले. धन्यवाद. मी विनय दादाच्या आईला विनंती करतो, हे लेकरू घेऊन, हे वय का पोरगी? वा वा बेटा, तू तर सावित्री आहेस. जय गुरु, साळी दे. आत्ता काही काही बायाले वाटते, बाई मले तर चार पाच पोरी आहेत तरी मी उठली नाही, तिला अक्कल नाही ना यायले, मी कशी जाऊ? इथं आली म्हणजे काय महाराज पाहून घेऊन जाते काय? आता कोण्या महाराजची ताकद नाही, कोण्या बाईच्या अंगाले टच करो, त्याच्या मायनं दूध नाही पाजलं, लहान लेकराच्या अंगाले तर टच कर, त्यानं कधी टच केला तरी बाबासाहेबाचं संविधान पोलीसवाले घेऊन येते आणि यातला कायदा काढते आणि त्याला जेलमध्ये घालते. हे आहे. धन्यवाद. आई करा तुमच्या लेकराच्या पुण्यतिथी निमित्त या मायचा सत्कार करा.
समोर समोर, हा?
हम
वासराले चाटे जवा गाय.
तवा मले तिच्यामधी बिस्किटचा पुडा.
दिसते माझी माय. करुणा, करुणा वासराले चाटे जवा गाय.
हा. ताई, हा. त्याले द्या ना.
तवा मले तिच्यामध्ये दिसते माझी माय.
ते.
दिसते माझी माय. करुणा.
आया बाया सांगत होत्या होतो जवा ताना. अरे देव कोणता? या जगामध्ये देव विचारला ना, मायबापापेक्षा जगात कोणता देव नाही. माझ्या विद्यार्थी भावांनो, माझ्या विद्यार्थी बहिणींनो, तुकाराम महाराजांनी लिहून दिलं अभंग गाथेमध्ये.
आया बाया सांगत होत्या होतो जवा ताना, दुष्काळात मायचा मावा आटला होता पाना. तीर्थामधी, तीर्थामधी, तीर्थामधी पाणी टाकून मले पाजत जाय.
तवा मले तिच्यामधी दिसते
माझी माय, दिसते माझी माय, करुणा. दारू पिऊन मायले मारी जवा माझा बाप.
अरे दारू पिऊन मायले मारी जवा माझा बाप. थर थर कापे अन लागी तिले धाप.
थर थर
अहो, या मायबापाचं काय वर्णन करावं?
कसा कसायाच्या, कसायाच्या धावणी रे, बांधली जशी गाय, तवा मले तिच्यामध्ये दिसते माझी माय, दिसते माझी माय.
माझी माय मरण पावली बघ. माझी आई मरण पावली तर तिनं देहदान केलं. बायो, मेल्यानंतर मशानात नेतात. माझ्या पत्नीला, माझ्या बायकोला, माझ्या आईला मशानात नेलंच नाही. मेडिकल कॉलेज आपल्याला देऊन टाकलं, म्या देहदान केलं. आणि तुम्ही बाया माणसं म्हणता मशानात भूत असतात, भूत, शैतान. आता जर मशानात भूत असतात, शैतान असतात, मग दवाखान्यामध्ये, मेडिकल कॉलेजमध्ये अनेक बॉड्या डॉक्टर मंडळीला शिकवण्याकरता असतात. मग मेडिकल कॉलेजमध्ये काय भूत असतात काय? हे अडाणी अशिक्षित लोकांना डोक्यातून काढून टाका. काही काही सुशिक्षित गधे आहे. माया लक्षात आलं, अरे शिकवल्यावर एक कुत्र जाग्यावर येते बाबा. या कुत्र्याले पोलीसवाले शिकवतात, ते बरोबर आपल्या मालकाले किंवा आपल्या मालकीनले शोधून राहिले आणि ते बरोबर तिथं जाऊन थांबत. कुत्र्याले म्हणा लागत, माणूस कुत्र्यापेक्षा हलकट झाला. कुत्र्याले तरी काळ, वेळ, महिना, कोणती गोष्ट आहे, कुत्र्याले पहा टायमिंग आहे. आपण कुत्र्यापेक्षा बेकार लोक झालो. आपल्याला टाइम नाही. 4 वर्षाच्या पोरीवर बलात्कार करून राहिले हे माणसं. 4 वर्षाचं लेकरू तरी किती? 3 वर्षाच्या पोरावर गुरुजीनं आश्रम शाळेच्या विद्यार्थ्यावर बलात्कार. म्हणून त्या कुत्र्याले मान द्यावं की मंदिरात चोरी होते, देवाच्या मंदिरात चोरी होते. आता तुम्हाला काही सांगा नाही लागत, सुशिक्षित लोक आहेत, काही काही जण सुशिक्षित आहेत.
म्हणजे?
सुशिक्षित म्हणजे सुशिक्षिती पेतात.
हा.
सुशिक्षित.
हा, सुशिक्षित.
काही काही पुस्तकं वाचले पण अक्कल कसं जगाव समजलंच नाही. बसले लग्नात मस्त्या करत, फटाके फोडत. अबे तू शिकला तर तुला अक्कल नाही काय? फटाके फोडून प्रदूषण होते, मग फटाके फोडता कसे? बायको आणायची आहे ना, तर मग फटाके फोडा. काही काम आहे काय? धिंगाणा करून प्रदूषण करा, पाप करा. आणि पहिली बायकोची डिलिव्हरी कुठं करतात बाया हो? बोला, माहेरी करतात. काहून लाज नाही वाटत? तिच्या पोटात लेकरू कोणाचं? तुमचं. आणि बायकोचं बाळंतपण कुठं व्हायला पाहिजे? खरं सांगा, तुमच्या मायच्या इमानानं. तिच्या पोटात लेकरू कोणाचं? तुमचं. आणि डिलिव्हरी कुठं व्हायला पाहिजे? तुमच्या घरी की तिच्या मम्मीच्या घरी? पण आपण हलकटच तेवढे आहो ना, 50 हजाराचा फटका बसते ना, मग तिच्या माईले आणि तिच्या पप्पाले तो त्रास भोगा लागते. मग लेकरू झाल्यावर जाते हो. बरं, खोटं असन तर उभं राहा, ऑब्जेक्शन घ्या माझ्या विचार. मग त्याईनं पोरगी पैदा करून गुन्हा केला काय? तुले पैदा केली, 18 वर्षाची ऑलरेडी तयार झाली, सर्व रेडी होऊन तुम्हाला दिली. आहे की नाही? माईची ममता. इतकं मोठं 18 वर्ष सांभाळलं आणि तिले कन्यादान केलं आणि तुम्हाला दान देऊन टाकली. आणि तुम्ही वरून तुमची माय म्हणजे तुझ्या माय.